तर बघा, पहिलेचे माणसं जुने होते, जुने होते. पहिलं काही नव्हतं. अंगाला चांगला कपडा भेटत नसायचा, पोटाला पोटभर जेवण भेटत नसायचं, काही तवा काही तेवढे चटणी भाकर खाऊन दिवस काढीत होते माणसं, पण शब्दानं गोड गोड होते. पहिलं माणसापाशी इज्जत होती, माया होती, माणुसकी होती. आणि तसाच भाग एक आजी आहे, त्या आजीची आणि माझी भेट झालेली आहे. तर आजीनं मी कुरा एक गाव आहे, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ, या ठिकाणी विहाराला चावी नव्हती. मला विहारात जायचं होतं, कारण मी प्रबोधन करताव ना. मग त्या गावाला गेलो होतो. मग त्या आजीला विचारलं तर आजीचा एकदम साधा भोळा, एकदम सिंपल स्वभाव. मला बघितल्या बघितल्या त्यांनी डोक्यावर पदर घेतला आणि बघू लागल्या. आणि मग पुन्हा मग ते म्हणतात, मी विचारतो कोण आहे का नाही. तर मग काय, कोणी सगळे शेताला गेलेली. मग आजी खरोखरच आजीला काय हो, मी फक्त 10 रुपये दिले होते चहा पाण्यासाठी. मग आजी रडू लागल्या आणि पाया पडू लागल्या, कारण किती माणसं भोळे आणि किती साधे सिंपल होते. बघा, पहिलं आता माणसं आहेत, आज पैसा आहे, प्रॉपर्टी, आज खायला भरपूर आहे, सगळं आहे, पण आता माणसं असे नाहीत मयाळू. तर पहिलं माणसं किती जिवाळू होते, शब्दात गोडी होती, माणुसकी होती. तर किती, तर बघा तुम्ही, बघा, आपण संक्रांतीची निमित्तानं आपण काय म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पण माणसं शब्दानं गोड होती, कारण शब्द असावे असे, शब्द असावे असे. अवघड मानू नका आजी. खावा बिस्किट काहीतरी खावा, काही खावा ही ती, हं? अवघड ही करून वाटून घेऊ नका, हं? असं करा. मुलं ही काय आहेत आजी तुम्हाला?
कौतिक आहे.
अरे अरे.
हो.
बघा.
राहा आता, राहतो.
हो, हो.
राहा एक.
हो, बघा, राहा म्हणते आता मला आजी.
हो.
हा, हा. राहू का? हा? राहू? हा? हा, हा. राहू. बघा, असे माणसं खूप प्रेमळ. आजी आहे तिथं विहारापाशी आला, चावीच नाही भेटली. मग आजी, चावी कुणापाशी आहे आजी? <laughs> चावी बुद्ध विहाराची. <laughs> तो का आजी, आजीचं घर काय <laughs> तो का कोण आहेत म्हणून बघा डोक्यावर पदर घेतलाय. आजीची राहणी साधी भोळी, राहणी साधी आहे, पण बघा डोक्यावर पदर, राहणं किती एकदम साधं सिंपल. आई, तुम्हाला काय मुलं आहेत? मुलं किती आहेत? <laughs> तिथली बुद्ध विहाराची चावी कुठं आहे? <laughs> ते गेले तर आजी तिकडं बघतो म्हणून, आणि आता नाही तर घरी सगळे शेताला गेलेले आहेत. हाय ना खरं? <laughs> आजीला वाटायले फोटो काढायला आम्ही. <laughs> जेवण केलं आजी? <laughs> जेवण केलं? हं? रडू नका. <laughs> आजी पाया पडाल्यात हो का बघा माझ्या. नका आजी पडू, राहू द्या. आजीला म्हणलं 10 रुपये गेले, चहा पाणी करा म्हणून, तर हो का आजी रडू लागल्यात आजी आणि पाया पडू लागल्यात. नका अवघड मानू नका आजी. हं? मानू नका अवघड नो. कारण हे दादा, <laughs> दादा यांना बोलता येत नाही, ऐकता येत नाही, ऐका येत नाही, परंतु बोलतात, करतात. जय भीम. म्हणून भावानो आणि बहिणीनो, कारण बांधवांनो, मला सांगायचे, शब्द असावे. क्रोधाने पेटलेल्या माणसाला, दुःख झालेल्या माणसाला, अशा भरकटलेल्या माणसाला नम्रतेने झुकावे, प्रेमाने त्याला, शब्दाने त्याला शांत करावे. अशी वाणी सुंदर असावी, नम्रता असावी, एकमेकाला एकमेकाचा आदर करणारा असावा आणि खऱ्याच माणसातला देव पण वळखावा. गिळगुळात गोडवा असण्यापेक्षा शब्दात गोडवा असावा, शब्दात गोडवा असावा, शब्दात गोडवा असावा. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.